R S update Guru या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, थकीत वेतन देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत सन दोन हजार चोवीस पंचवीस अशा प्रकारचं एक परिपत्रक दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस रोजी प्राचार्य, मुख्याध्यापक, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक, सैनिकी, आदिवासी शाळा यासाठी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर हे परिपत्रक नेमकं काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा मित्रांनो, हे जे परिपत्रक आहे हे वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक नांदेड यांनी निर्गमित केलेले आहे आणि या पत्रकाचा जो विषय आहे तो काय आहे तर थकीत वेतन देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये रिजेक्ट केलेले ब्रोकन एंट्री अपडेट करण्याबाबत हे परिपत्रक आहे. याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. तर बघा, उपरोक्त विषयी आपणास सूचित करण्यात येते की सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील थकीत वेतन देयके शालार्थ दोन पॉईंट झिरो प्रणालीमध्ये ब्रोकन एंट्री करून प्रस्ताव माननीय शिक्षण उपसंचालक लातूर विभाग लातूर यांच्या कार्यालयामार्फत माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयाकडे ऑनलाईन प्रशासकीय मान्यतेसाठी सादर करण्यात आलेलं होतं. परंतु माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावरून ऑनलाईन तपासणी करून चुकीचा टॅब व थकीत वेतन देयक ब्रोकन एंट्रीमध्ये सँक्शन ऑर्डर नंबर या टॅबमध्ये प्रशासकीय मान्यता आदेशाचा संपूर्ण जावक क्रमांक व दिनांक नमूद करणे व तेच कागदपत्रे व वेतन निश्चिती ऑनलाईन अपलोड न केल्यामुळे वरील संदर्भानुसार रिजेक्ट करून सूचना देण्यात आलेल्या आहेत. मान्य शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयकावर कार्यवाही करण्यासाठी शिक्षण संचालनालय स्तरावर सिस्टीममध्ये अप्रूव्ह किंवा रिजेक्ट असे दोनच पर्याय आहेत. त्यानुसार निकषानुसार योग्य असलेली देयके अप्रूव्ह करण्यात आलेले असून तसेच ज्या देयकामध्ये निकषानुसार त्रुटी आढळून आलेल्या आहेत अशी थकीत देयके रिजेक्ट करण्यात आलेली आहेत. तरी रिजेक्ट करण्यात आलेली देयके आवश्यक त्रुटी पूर्तता करून देयके तात्काळ फेरसादर करण्यात यावी अशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे सोबत जोडलेल्या यादीतील थकीत वेतन देयके व कार्यालयाच्या स्तरावरून रिजेक्ट करण्यात येत आहेत. तर अशा प्रकारचं हे परिपत्रक या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर जे जे बिल रिजेक्ट झालेले आहेत असे सर्व बिल योग्य त्या पुराव्यानिशी परत एकदा शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करावयाचे आहेत.